फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
ज्योतिर्लिंग शिक्षण संस्थेने साकारली हुबेहूब दिंडीची प्रतिकृती. भक्तिरसात न्हालेल्या शायनिंग स्टार स्कूलच्या दिंडीने वेधले लक्ष. विटा येथील श्री ज्योतिर्लिंग शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शायनिंग स्टार इंग्लिश मीडियम स्कूलची दिंडी विटेकरांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. आषाढी एकादशी निमित्त दिंडीचे संस्थेच्या ट्रस्टींच्या हस्ते श्रीफळ वाढवून ज्ञानेश्वरांच्या पालखीचे पूजन करण्यात आले. आळंदी ते पंढरपूर या वारीच्या मार्गावरील स्थळांच्या प्रमाणे व क्रमाने हुबेहूब दिंडीची प्रतिकृती निर्माण केली होती व स्थळ सजावट करण्यात आली होती. माऊलींच्या पालखीचे प्रस्थान आळंदीहून जेजुरीकडे झाले. दिंडीत हातामध्ये टाळ, डोक्यावर तुळशी वृंदावन, लेझिम घेऊन मुली सहभागी झाल्या. पालखीचे प्रस्थान जेजुरीहून फलटणमध्ये झाल्यानंतर वारकरी वेशभूषेतील प्री प्रायमरी, प्रायमरी व सेकंडरीच्या मुलांचा रिंगण सोहळा पार पडला. पालखी प्रस्थान वाखरी येथे झाले. तेथे देहू, पैठण, त्र्यंबकेश्वर येथून आलेल्या संतांच्या पालख्यांचा एकत्र भेटीचा प्रसंग साकारला. तिथून सर्व पालख्या व वारकरी विठ्ठल विठ्ठल, ज्ञानोबा तुकाराम, जय जय रामकृष्ण हरीचा गजर करत पंढरपूर सम सुशोभित स्थळी पोहोचल्या. तेथे वारकऱ्यांनी चंद्रभागे स्नान करून विठ्ठलाच्या भेटीसाठी सर्व वारकरी पालख्या सज्ज झाल्या. वारकरी पोशाख, कपाळी गंधाचा टिळा, गळ्यात माळ, हातात टाळ, खांद्यावर पताका घेतलेली वारकरी पोशाखातली मुले दिंडीचे खास आकर्षण ठरली. एकूणच संपूर्ण दिंडी भक्तिरसात न्हावून निघाली. संस्थेच्या अध्यक्षा वनिता हेमंत फडतरे, उपाध्यक्ष रजनी अवधूत पवार, मुख्याध्यापिका साक्षी कपिल तारळेकर, शिक्षक उपस्थित होते. शायनिंग स्टारच्या विद्यार्थ्यांनी साकारलेल्या पंढरीच्या वारीने पाहणाऱ्यांच्या मनात घर निर्माण केले. हा दिंडीचा सोहळा संस्मरणीय ठरला.